ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवे दानवाड येथे विकसित भारत संकल्प रथयात्रेला वंचित आघाडीचा कडाडून विरोध. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत येथे विकसित भारत संकल्प रथयात्रेचे दुपारी आगमन झाले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प रथ यात्रेचे स्वागत करण्यात आले.
याचवेळी वंचित आघाडी शिरोळ तालुका उपाध्यक्ष विनायक पार्थनाहळ्ळी हे आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी येऊन विकसित भारत संकल्प रथासोबत आलेल्या अधिकारी यांच्यावर प्रश्नाची सरबत्ती केली. भारत सरकारऐवजी मोदी सरकार नावाला कडाडून विरोध केला. वाढत्या महागाईवर बोलताना पाचशे रुपयाला मिळणारा गॅस मोदी सरकारने अकराशे रुपयाला नेऊन ठेवल्याचं व सरकारी नोकरीचं खाजगीकरण करणे हे सुरू असल्याचं सांगितलं. तसेच सध्या जनतेच्या पैशातून तयार केलेल्या विकसित भारत संकल्प रथयात्रेच्या माध्यमातून भाजप पक्षाचा प्रचार का करत आहात, असं अनेक प्रश्न विचारत हा रथ दानवाड गावातून परत पाठवण्यास भाग पाडले. यावेळी त्यांच्यासोबत नवे दानवाड अध्यक्ष सतीश कांबळे, प्रसिद्धी प्रमुख बाबासो कांबळे, शाखा कोषाध्यक्ष अभिषेक कांबळे, वंचित आघाडीचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.